नमस्कार मंडळी, आज आपण पापडाचा आजपर्यंत कधीही न पाहिलेला अगदी नवीन पदार्थ बनवतोय. चवीला एकच नंबर. जेवणामध्ये साईड डिश म्हणून तुम्ही हा खाऊ शकता, चहासोबत खाऊ शकता, मुलांच्या टिफिनला देऊ शकता. झटपट तयार होणारा, बनवायला अतिशय सोपा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरू.
त्यासाठी इथं मी तीन उडदाचे पापड घेतलेले आहेत. हे बघा, आता उडदाच्या पापडाऐवजी तुम्ही मटकीचा पापड, मुगाचा पापड किंवा हरभऱ्याचा पापड घेतला ना तरी सुद्धा चालेल. आपण आता हे पापड थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घालतीये, सात ते आठ लसूण पाकळ्या घालूया, अर्धा इंच आलं, सोबतच अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचं आहे. आपण ना आता याचं वाटण तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मस्त असं वाटण करून तयार झालेलं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी ना एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. त्यानंतर तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ यामध्ये घालायचं आहे. आता तयार केलेलं वाटण यामध्ये घालूया. त्यानंतर यामध्ये घालूया अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा तीळ घालूया. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. सोबतच चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि हे घट्टसर पीठ भिजवून घ्यायचंय. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचंय. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं घट्टसर मी तयार करून घेतलेलं आहे. तर आज आपण ना पापडाच्या वड्या बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, वड्या बनवायला घेऊया. त्यासाठी एक पापड मी पोलपाटावर ठेवून घेतलेला आहे. आता तयार केलेलं मिश्रण यावर आपण लावून घेऊया. हे बघा, मिश्रण आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय अशा पद्धतीने. तर इथे आपल्या पहिल्या पापडाला छान असं मिश्रण लावून झालं की यावर ना आपल्याला दुसरा पापड ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता यावर देखील आपल्याला मिश्रण लावून घ्यायचंय.
तर इथे आपल्या दुसऱ्याही पापडाला छान असं मिश्रण लावून झालं की तिसरा पापड यावर ठेवून घ्यायचा आहे आणि त्याला देखील मिश्रण लावून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या तिसऱ्याही पापडाला मस्त असं काटोकाट मिश्रण लावून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे पापड ना वाफवून घेऊयात. त्यासाठी इथं मी अशा पद्धतीची चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलंय. आता यामध्ये ना आपण मिश्रण लावलेले पापड ठेवून घेऊया. तर इकडे कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही चाळण ना यामध्ये मी ठेवून घेतेय. त्यानंतर यावरती झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे पापड दहा ते बारा मिनिटं चांगले वाफवून घ्यायचे. तर इथे दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे आपले हे पापड ना छान असे वाफवून झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि हे पापड ना पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तर इथे आपला हा पापड ना पूर्णपणे थंड झालेला आहे. हे बघा, आपण ना याच्या वड्या कट करून घेऊया. तर हा पापड ना मी पोलपाटावर ठेवून घेतलेला आहे. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे आपल्या ह्या पापडाच्या ना मस्त अशा वड्या कट करून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या तळून घेऊया. तर इथे कढईमध्ये तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना वड्या सोडून आपल्याला तळून घ्यायच्या. आता ह्या वड्या तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाहीये, तर लो टू मीडियम फ्लेमवरतीच ह्या वड्या मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय वड्यांना मस्त असा रंग आलेला आहे. आपल्या ह्या वड्या छान अशा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळ्या वड्या मी तळून घेतेय.
तर इथे आपल्या भरपूर अशा लेयर्स असलेल्या पापडाच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.